नमस्कार मैत्रिणीनो आजी नातू या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे आज मी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला पाणी दिल्यास काय होते आणि दिवा लावल्याने काय फायदा होते ते सर्व या व्हिडिओत सांगणार आहे व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया देवर्षी नारद वैकुंठाचे द्वार ओलांडून भगवान विष्णू बसलेल्या ठिकाणी पोहोचतात आणि भगवान विष्णूंना नमस्कार करतात आणि म्हणतात हे विश्वाचे रक्षण करते तू सर्वज्ञ आहेस आणि तिन्ही लोकांमध्ये वास करतोस तुझ्यापासून काहीही लपलेले नाही हे प्रभू मी आज वैकुंठाला का आलो हे तुला चांगलंच माहिती आहे भगवान श्रीहरी विष्णूजी म्हणतात हे देवर्षी मला माहिती आहे की तू काल चिंतेत आहेस आणि मला तुझी अवस्था समजते आज तुझ्या मनात जी शंका आहे ती दूर करण्यासाठी आला आहेस ती केवळ संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी आहे तेव्हा देवर्षी नारद म्हणू लागले हे भगवान आज मी काही लोकांना पिंपळाचे झाड तोडताना पाहिले आहे त्या झाडाला खूप वेदना होत होत्या आणि लोक विचार न करता पिंपळाचे झाड तोडत होते नारद मुनी म्हणाले हे प्रभू पिंपळाच्या झाडात वास करणारा तूच आहेस तू स्वतःच त्या वृक्षात विराजमान आहेस मग मानव अशी पापी का करतात मला हे देखील जाणून घ्यायचे आहे की पिंपळाच्या झाडाला पाणी दिल्याने कोणते फळ मिळते आणि पिंपळाच्या झाडाला पाणी कधी द्यावे कोणत्या दिवशी पूजा करावी भगवान विष्णू म्हणतात हे देवर्षी तुम्ही खरे बोलता मी पिंपळाच्या झाडात राहतो पिंपळाचे महत्त्व सांगण्यापूर्वी मी तुम्हाला एक प्राचीन गोष्ट सांगतो या कथेद्वारे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरे मिळतील जो कोणीही कथा एकदा ऐकतो त्याचे सर्व पाप नष्ट होतात जो ही कथा पुन्हा पुन्हा ऐकतो त्याचे सर्व दुःख दूर होतात आणि त्याला संपत्ती आणि समृद्धी मिळते पिंपळाच्या महानतेच्या या कथेचा प्रसार जो करतो तर त्याला विष्णूचा संसार प्राप्त होतो देवर्षी म्हणतात हे परमेश्वरा मला ही कथा ऐकण्याची तीव्र इच्छा आहे कृपया ही महान कथा मला लवकर सांगा मी ते लक्षपूर्वक ऐकून तिन्ही लोकांमध्ये त्याचा प्रचार करीन श्रीहरी विष्णूजी म्हणतात हे देवर्षी प्राचीन काळी नंदीग्राम नावाचे एक अतिशय सुंदर शहर होते त्या शहरात श्याम नावाचा एक थोर ब्राह्मण राहत होता तो नेहमी इमानदारी धर्माचा अनुष्ठानात गुंतला होता आणि सर्व प्राणी आणि पक्ष्यांची सेवा करत असे त्यांच्या आश्रमात एक प्राचीन पिंपळाचे झाड होते ज्याची तो ब्राह्मण रोज पूजा करत असे तो त्या पिंपळाच्या झाडाला रोज पाणी द्यायचा एकादशीचे व्रत करायचे पिंपळाच्या झाडाला पाणी देऊन प्रदक्षिणा घालायचे ते रोज बाहेर जाताना पिंपळाच्या झाडाला नमस्कार करायचे अशा प्रकारे त्या ब्राह्मणाने त्या पिंपळाच्या झाडाची पूजा करून पुण्य मिळवले होते मग एके दिवशी एक भयंकर राक्षस अन्नाच्या शोधात ब्राह्मणाच्या आश्रमात येतो आणि इकडे तिकडे पाहू लागतो तेव्हा ब्राह्मण झोपडीतून बाहेर येतो आणि त्याला एक मोठा राक्षस तिथे उभा असल्याचे दिसते राक्षस ब्राह्मणाला पाहताच म्हणाला वा आज आपल्याला खूप सुंदर ताजे मांस खायला मिळेल हा ब्राह्मण खूपच तरुण देखणा आणि प्रतिभावना दिसतो ब्राह्मण त्या राक्षसाला पाहून म्हणू लागतो हे राक्षस या गरिबाच्या घरी आपले स्वागत आहे तुला भूक लागली आहे का मला सांग तुला जेवण हवे आहे का मी तुम्हाला काय देऊ शकतो ब्राह्मणाचे असे बोलणे ऐकून राक्ष राक्षस आश्चर्यचकित होतो आणि विचार करू लागतो हा ब्राह्मण तर मला अजिबात घाबरत नाही हे फार आश्चर्य वाटते तो नक्कीच महान तपस्वी दिसतो तेव्हा राक्षस म्हणू लागतो हे महात्मा तू कोण आहेस आणि इथे का राहतोस मला बघून तू अजिबात घाबरला नाहीस का तेव्हा तो ब्राह्मण म्हणतो हे दानो मी भगवान विष्णूचा भक्त आहे मला या जगात कशाचीच भीती नाही मग सांग तुला काय हवं आहे तुमची जी काही इच्छा असेल ती पूर्ण होईल या इकडे या झाडाखाली बसा मग राक्षस त्या झाडाखाली जाताच त्याचे शरीर जळू लागते आणि त्याचा मृत्यू होतो आणि त्या राक्षसाच्या शरीरातून एक दैवी मनुष्य बाहेर पडतो तो मनुष्य अतिशय आनंदित होऊन त्या ब्राह्मणाला म्हणू लागतो हे ब्राह्मण देवा हा कोणता चमत्कार आहे ज्याच्या खाली राहिल्यावर मला मोक्ष मिळाला तेव्हा तो ब्राह्मण म्हणतो महात्मा हे पिंपळाचे झाड आहे हे भगवान विष्णूचे वास्तविक रूप आहे तो सर्व पापांचा नाश करणारा आहे या वृक्षाच्या सानिध्यात येण्याने तुमची सर्व पापे नष्ट होतात मग तो दिव्य पुरुष स्वर्गाकडे जाऊ लागतो मग एके दिवशी यमराज आपल्या दूतांना बोलवतात आणि म्हणतात हे दूतानो तुम्ही जा आणि नंदी गावात राहणाऱ्या श्याम नावाच्या ब्राह्मणाला पकडून येते आणा यमराजाची आज्ञा मिळाल्यावर ते दूत यमलोकातून पृथ्वीवर येतात आणि त्या ब्राह्मणाला जिवंत यमलोकात घेऊन जाऊ लागतात वाटेत महात्मा श्याम त्या दूतांना म्हणू लागतो हे दूत तुम्ही काय करत आहात मी तर मेलोच नाही आणि तुम्ही मला धरून यमलोकात का घेऊन जात आहात तेव्हा ते यमदूत ते म्हणू लागतात अरे ब्राह्मणा शांतपणे आमच्याबरोबर या तुला परत आणण्याची आज्ञा यमराजानेच दिली आहे तू असा काय भयंकर गुन्हा केला आहेस आम्हाला माहीत नाही आम्हालाही जाणून घ्यायचे आहे की तुम्ही कोणते पाप केले आहे मग तो ब्राह्मण शांत राहतो आणि त्या यमदूतासह यमलोकात जाऊ लागतो यमाच्या दूतांनाही फार आश्चर्य वाटले तो ब्राह्मण शोक नाही करीत नाही किंवा दुःखही नाही आपण जे काही पा प्राणी परत आणतो ते मोठ्याने शोक करतात तेव्हा यमाचे दूत त्या ब्राह्मणासह यमराजासमोर हजर होतात त्या ब्राह्मणाला या पाहताच यमराजा यमराज घाबरले आणि त्या दूतांना म्हणू लागले अरे दूतानो तुम्ही काय केले तुम्हाला कोणाला आणायला ही मी तुम्हाला श्याम नावाच्या दुसऱ्या व्यक्तीला घेऊन येण्यास सांगितले होते ज्याचा मृत्यू झाला आहे तुम्ही या महात्मा व्यक्तीला घेऊन यमलोकात आणून मोठी चूक केली आहे त्याचे स्थान येथे नाही भगवान विष्णूच्या भक्त असलेल्या आणि पिंपळाच्या झाडाची रोज पूजा करणाऱ्या या महात्म्याला त्याच्या इच्छेशिवाय ते आणणे हे घोर पाप आहे तेव्हा यमाचा दूत म्हणतो की हे धर्मराज आम्हाला माफ करा आमच्याकडून मोठी चूक झाली आहे तेव्हा त्या यमाच्या दूताने त्या ब्राह्मणाला ब्राह्मण देवाकडे क्षमा मागितली आणि तो ब्राह्मणही त्यांना क्षमा करतो यमराज त्या ब्राह्मणाला म्हणतात हे ब्राह्मणदेव तुमची पत्नी आणि मुलगा खूप दुःखी आणि अस्वस्थ होऊन रडत आहेत कृपया तुमच्या घरी परत जा माझ्या दूतांच्या चुकीबद्दल मी तुमची माफी मागतो कृपया आपल्या घरी परत जा तेव्हा तो ब्राह्मण म्हणतो हे धर्मराज मी तुला नमस्कार करतो या संदेशवाहकाने केलेल्या चुकाबद्दल मी त्यांचा ऋणी आहे त्यांच्या चुकीमुळे मी जिवंत असताना तुम्हाला पाहण्याचे सौभाग्य मिळाले आहे असे सौभाग्य कोणाला मिळते हे धर्मराज माझी तुम्हाला एक विनंती आहे मला संपूर्ण नरक पाहायचा आहे जिथे पापी लोकांना त्यांचे नरक भोगावे लागते ब्राह्मणाचे म्हणणे ऐकून यमराज प्रसन्न झाले हे ब्राह्मणदेव ठीक आहे जर तुम्हाला तेच हवे असेल तर मी तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करेन मग यमराज त्या ब्राह्मणाला सर्व नरक पाहण्यासाठी घेऊन जातात त्या श्याम ब्राह्मणाने पाहिले की पापी आत्मे नरक यातना भोगत आहेत कुणाला सुळावर चढवलं जातं कुणाला क्रूर पा प्राणी खातात कुणाला वेदना होत असतात कुणी पापी कीटक खात असतात काही आणि काही पापी उकळत्या तेलाच्या भांड्यात शिजवले जात असतात आणि काही यम पापींना भयंकर वेदना देत आहेत त्यांच्यावर शस्त्रांनी हल्ला करत आहेत काही पापी अत्यंत थंड नरकात पिढा देत आहेत आणि काही जळत्या आग्नेत पडून मोठ्याने आकृश करत आहेत हे पाहून श्याम ब्राह्मणांना खूप वाईट वाटले तो त्या पीडित प्राण्यांना म्हणू लागला तुम्ही लोकांनी पृथ्वीवर राहून काही चांगले काम केले नाही का ज्यांच्यामुळे तुम्हा सर्वांनाही ते नरकात येऊन त्रास सहन करावा लागतो नरकात शिक्षा भोगत असलेल्या प्राण्यांना म्हणाले हे विप्रत आम्ही पापी लोकांनी पृथ्वीवर काही चांगले केले नाही म्हणूनच आम्ही नरकात पडून शिक्षा भोगत आहोत आमचे इतर महिलांशी संबंध होते इतर लोकांच्या घरात चोरी केल्यात केलेल्या आहेत निरपराध प्राण्यांची हत्या इतरावर खोटे आरोप करणे पाहुण्यांचा अनादर करणे व्याभिचार करणे अशा अनेक पापामुळे आम्ही सर्वजण नरकाच्या आगीत भोगत आहोत आम्ही तहानलेल्या गायीच्या झोपड्या तोडल्या दानधर्म करणाऱ्या लोकांची लूट केली उपवास कर्मकांड कधीच पाळले नाही आमच्या स्त्रियांच्या बळी दिला आम्ही आमच्या मित्रांचा विश्वासघात केला आणि खोटी साक्ष देऊन आम्ही अनेक निरपराध लोकांना अडकवले या सर्व गंभीर पापामुळे आम्ही नरक शिक्षा भोगत आहोत तेव्हा ब्राह्मण म्हणाला तुम्ही लोकांनी भगवान विष्णूची एकदाही पूजा केली नाही त्यामुळे तुमची अशी भीषण अवस्था झाली आहे जो मनुष्य पृथ्वीवर राहून भगवान विष्णूची पूजा करतो त्याला अशा दुर्दैवाला कधीच सामोरे जावे लागत नाही त्यांना मोक्ष मिळतो तुम्ही लोक श्रीहरीच्या चरणी कधीच डोके ठेव टेकवले नाहीत त्यामुळे तुम्ही नरकात पोहोचला आहात तुम्ही लोकांनी पिंपळाच्या झाडाला पाणी कधीच अर्पण केले नाही पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केल्याने अनेक जन्मांची पापे नष्ट होतात मग ते नरक प्राणी ब्राह्मणाला देव म्हणू लागतात आमची सद् सद्विवेक बुद्धी अपवित्र आहे आमच्या पापामुळे आम्हाला भयंकर त्रास चागेद चागेद होत आहे आमचे शरीर नरकाच्या आगीत जळत होते पण तुमच्या शरीराला स्पर्श करून आमच्या दिशेने येणारा वारा आम्हाला आनंद देत आहे आमचे दुःख कमी झाले आहे आता आम्ही नरकाच्या आगीचा त्रास होत नाही हे जीव कृपया काही काळ इथेच थांबा जेणेकरून आम्हाला काही क्षण आनंद आणि शीतलता मिळू शकेल आम्ही अनेक वर्षापासून सतत दुःख सहन करत आहोत हे ब्राह्मण देवा तुम्हाला पाहूनच आम्हाला समाधान वाटत आहे आम्हा पापी लोकावर जरा दया करा तेव्हा यमराज म्हणतात हे सद्गुरू तू यात नरक पाहिला आहेस ते आता तू तु तुझ्या घरी तु परत तु तु जा तुझी पत्नी दुःखाने रडत आहे ब्राह्मण म्हणतो हे धर्मराजा या जीवांना दुःखात पाहून मी जरा दूर कसे जाऊ त्यांचे दुःखद स्वर जेव्हा मा माझ्या कानापर्यंत पोहोचतात तेव्हा मला खूप वाईट वाटते मी सर्व प्राण्यांच्या अधिष्ठाता देवता भगवान विष्णूची पूजा करतो जर मी या दुखी प्राण्यांकडे दुर्लक्ष केले तर माझे जी जीवन व्यर्थ जाईल यमराज म्हणू लागतात हे ब्राह्मण देवा तुम्ही या पापी लोकांची काळजी करू नका ते सर्व त्यांच्या कर्माचे फळं भोगत आहेत त्यांच्यासाठी देवानेच या शिक्षेची तरतूद केली आहे जेणेकरून त्यांचा आत्मा शुद्ध होईल तुम्ही त्यांच्यासाठी काहीही करू शकत नाही पण तरीही त्याने ब्राह्मणाने मान्य केलं नाही आणि त्या नरकमय प्राण्यांना मुक्ती मिळावी म्हणून तो भगवान विष्णूची प्रार्थना करू लागला आणि म्हणाला हे भगवान मी खरा मनाने तुझी उपासना केली आहे क्षणी तुझ्या मनामाचा जप केलं आहे मी माझे संपूर्ण आयुष्य तुझ्या फक्त तुझ्या भक्तीसाठी समर्पित केले आहे मी माझे सर्व पुण्य या पापी आत्म्यांना अर्पण करतो तुम्ही यांना दुःखातून मुक्त करा त्यांना नरकाच्या यातनापासून मुक्त करा ब्राह्मण म्हणतो हे कृष्ण हे जगन्नाथ हे विष्णू या नरकात जे यातना भोगत आहेत त्यांचे रक्षण कर श्याम ब्राह्मणाने हे सांगताच नरकात राहणाऱ्या ताबडतोब आपल्या दुःखातून मुक्ती मिळाली आणि सर्वजण नरक सोडून स्वर्गात जाऊ लागले नरकातील सर्व प्राणी म्हणू लागले हे ब्राह्मणदेव तुमचा सदैव विजय असो तुझ्या कृपेने तू तु आम्ही पापी मुक्त झालो हो, आहोत असे गुणगानगात सर्व नरकातले प्राणी स्वर्गाकडे जाऊ लागले पण त्यातील काहीजण त्या नरकातच दुःख भोगत होते त्यांना मोक्ष मिळाला नाही हा अद्भुत चमत्कार पाहून यमराज आश्चर्यचकित झाले यमराज विचार करू लागले की हे अशक्य आहे कोणत्या गुणांच्या प्रभावाने या ब्राह्मणाने नरकातल्या प्राण्यांना मुक्त केले आहे त्यानंतर भगवान विष्णू त्या ठिकाणी प्रगट होतात ब्राह्मण आणि यमराज भगवान विष्णूंना नमस्कार करतात यमराज भगवान विष्णूंना विचारू लागतात हे भगवान या ब्राह्मणाने असे कोणते पुण्य केले आहे की त्याने एकाच काळात इतक्या प्राण्यांना नरकातून मुक्त केले आणि कोणत्या पापामुळे हे नरकातील प्राणी अजूनही शिक्षा भोगत आहेत तेव्हा भगवान विष्णू म्हणतात हे धर्मराज या ब्राह्मणाने रोज पिंपळाच्या झाडाला पाणी बाजले आहे आणि त्या झाडाची पूजा केली आहे म्हणूनच तो इतका महान सद्गुणी आत्मा झाला आहे की त्याच्यात नरकातील प्राण्यांना मुक्त करण्याची शक्ती आहे हे इतर प्राणी जे अजूनही नरक्यातना भोगत आहेत या मानवांनी मागील जन्मी पिंपळाचे झाडे तोडले आहेत त्यामुळे त्यांना मुक्ती मिळू शकली नाही लोकांना फक्त पाणी देणारा माणूस कधीही दे नरकात जात नाही त्याला इतकी शक्ती मिळते की तो इतर पापी लोकांच्या पापांचा नाश करतो त्यांच्या सानिध्यात येणारे गंभीर पापी देखील त्यांच्या पापापासून मुक्त होतात असे बोलून भगवान विष्णू त्या ठिकाणाहून अंतर्धान पावतात तेव्हा यमराज त्या ते ब्राह्मणाला वरदान देऊन म्हणतात हे महात्मा धन्य आहेस तू तुला माझ्यापासून भीती वाटणार नाही जो कोणी तुमच्या सहवासात राहील तो कधीही नरका जाणार नाही तो कधीही अकाली मरणार नाही अशा प्रकारे यमराजाने त्या श्याम ब्राह्मणाला वरदान दिले ब्राह्मणाने यमराजाला नमस्कार केला आणि पृथ्वीवर परत आला आणि पूर्वीप्रमाणेच तो पिंपळाच्या झाडाची रोज पूजा करू लागला आणि पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करू लागला भगवान विष्णू नारदांना म्हणतात हे नारद अशा प्रकारे मी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला पाणी देण्याची महान कथा सांगितली जो कोणी श्याम रामणाची ही कथा ऐकतो त्याची सर्व पापे नष्ट होतात कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही ऐकलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार